नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे पोलिसांचे घरच सुरक्षित नाहीत तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेचे काय शहरातील वाढत्या चोऱ्यांच्या प्रश्नांवरून किरण काळेंचा जिल्हा पोलीस अधीक्षकांना संतप्त सवाल मागील काही दिवसांपासून नगर शहरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे पूर्वी रात्री चोऱ्या व्हायच्या आता तर दिवसाढवळ्या चोऱ्या होऊ लागल्या आहेत तीन दिवसांपूर्वी शहराच्या सावेडी उपनगरातील एका बिल्डिंगमध्ये दिवसा ढवळ्या एकाच मजल्यावरील तीन घरांमध्ये चोरी करत चोरट्यांनी पैसे दागिने यासह ऐवज लंपास केला एवढेच नाही तर काल पोलीस उपनिरीक्षक गणेश वारोळे यांच्या केडगाव उपनगरातील सोनेवाडी रस्त्यावर असणाऱ्या घरात देखील दिवसा ढवळ्या चोरट्यांनी चोरी करत दागिने लंपास केल्याची घटना समोर आली याबाबत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन पाठवले पोलिसांची गरज सुरक्षित नाहीत तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेचे काय असा संतप्त सवाल काळे यांनी निवेदनाद्वारे उपस्थित केलाय नगर शहरांमध्ये सध्या चोरट्यांनी ठिकाणी सतत चोऱ्या होत आहेत अगदी तीन चार दिवसांमधली घटना जर आपण पाहिली सावडी उपनगरातली म्हणजे सावडीचं जे काही नाका आहे त्या नाक्याच्या आतमध्ये बिल्डिंग मध्ये दिवसा ढवळ्या एकाच फ्लोरवरती एकाच वेळा तीन घरं त्या ठिकाणी चोरट्यांनी फोडली पैसे दागिने लंपास केले त्याचबरोबर केडगाव उपनगरामध्ये सोनेवाडी रोडला त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक गणेश वारोळे यांचं घर त्या ठिकाणी आहे तर त्यांच्या घरीसुद्धा चोरी झाली म्हणजे पोलिसाच्या घरातसुद्धा चोरी इथपर्यंत धाडस चोरट्यांचं वाढलं आहे जर या शहरामध्ये पोलिस आणि त्यांचं कुटुंबच जर चोरट्यांपासून सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांच्या आणि त्यांच्या घरांचं जे संरक्षण आहे चोरट्यापासून ते आयरनडीवरती त्या ठिकाणी आलेलं आहे हा मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे त्यांच्याकडे मागणी केली आहे की तुम्ही या चोरट्यांना प्रतिबंध त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीचा धाक आणि जरब निर्माण करण्याची कारवाई त्या ठिकाणी केली पाहिजे आता ज्या ज्या चोरा जात त्यातल्या सगळ्या गुन्हेगारांना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे त्याच्याकडनं मुद्देमाल जो आहे तो हस्तगत करून तो परत त्या नागरिकांना मिळवून दिला पाहिजे अनेक जणं व्यापारी असतात दुकानदार असतात उद्योजक असतात नोकरदार असतात कुठल्या ना कुठल्या कामासाठी घरामध्ये कॅश असते सोनं नाणं असतं महिला भगिनींचं आपलं आणि असं जर होत असेल तर ही खूप चिंतेची बाब त्या ठिकाणी आहे त्यामुळे पोलीस अधीक्षकांकडे आमची हीच मागणी आहे की आपण नगर शहर हद्दी अंतर्गत असणाऱ्या सगळ्या पोलीस निरीक्षकांच्या माध्यमातून प्रतिबंधात्मक कारवाई जे रेकॉर्ड वरती असणारे सराईत गुन्हेगार आहे चोरीच्या बाबतीतले त्यांच्यावरती करावी जे गुन्हेगार अजून रेकॉर्ड आलेले नाहीत अशांवर देखील त्या ठिकाणी कारवाई करावी आणि नगर शहरामध्ये या गोष्टींना आळा बसेल अशा पद्धतीची कडक पावलं त्या ठिकाणी उचलावीत अशी मागणी त्या आमची पोलीस अधीक्षकांकडे आहे प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी अहमदनगर नगर न्यूज ट्वेंटी ला सबस्क्राईब करा